याला काय म्हणते? कष्टांती फळे तपांती राज्य.
राज्य.
कष्ट केल्याने फळ मिळतं, तप केल्याने मान मिळतो, खुर्चीचा मान मिळतो.
कशाचा? बरोबर आहे.
मित्रांनो, दिवसभर चाली करा, चुगली करा, कर्म से कर्म करा. राम राम.
राम राम सफरचंद आप्पा.
डाळिंब आप्पा.
गावाची यात्रा पुढारी सतरा, गावाची यात्रा भानगडी सतरा, तसं होता कामा नाही.
जत्रा कामा नाही.
यात्रा म्हणजे येत राहा आणि जात्रा म्हणजे सकाळी फकुटामा भुरा होत राहा.
याला म्हटलं गेले यात्रा.
काळ पडो, महाकाळ पडो, दुष्काळ पडो.
आता मोठा मोठाच पडो, पाणी मोठा मोठा पडो, कोटी कोटी नदी नाला भरेल नाही अजून, कोटी कोटी धरणे आत पुरायचं भरेल नाही धरणे.
शिवाभाऊ, आपले नारखेडेकर पंचमंडळी बारा महिन्यात एक दिवस येतो, आईच्या नावाने उत्सव मनवतात.
हा
प्रत्येक भाविक, प्रत्येक माझ्या आया आईच्या चरणी नतमस्तक होतात.
होता
का म्हणून बारा महिने आपल्याला सुखाचे गेले पाहिजे म्हणून आईच्या चरणी नतमस्तक होत असतात. आपण सुद्धा जाणार. आपले नारखेडेकर पंचमंडळी आज कोणी मुंबईला असतील, पुण्याला असतील, नाशिकला असतील, औरंगाबादला असतील, पण ते आईच्या दर्शनासाठी आज नारखेडे गावी हजरच असतील.
मुंबई ते पुणे नाशिक सांगा तुम्ही. मी आज मुंग साधे गाडी लोक लागेल तर मुंग साधे लोक गाडी लागेल.
मग एवढं दूर आहे का?
मला वाटलं मुंग साधे तरी म्हणतो.
शिवाभाऊ, आपण सुद्धा जाणार, आईच्या चरणी नतमस्तक होणार, आईला साकडं घालणार.
हो,
आई, हा कोरोना रोग आमच्या भारताच्या बाहेर घालवा, आम्हा भारतीय लोकांना
सुखाचे जेवण जाऊ द्या.
चालायचं.
चला जाऊया.
लाल नव नव
आलो
लाल नव नव,
आलो.
आता जुनं सारं गेलं दादा,
सारं गेलं दादा नव नव आलं.
जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं.
जुनं सारं गेलं दादा, नव नव आलं.
जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं.
अचानक आंबण्याच्या बाजारात गेलो,
अचानक अमळनेरच्या बाजारात गेलो,
धान्याचा भाव मी पुसू लागलो.
धान्याचा भाव मी पुसू लागलो.
दुकानदार म्हणे रुपयाला एक किलो,
दुकानदार म्हणे रुपयाला एक किलो.
किलोचं नाव ऐकता दचकून गेलो.
किलोचं नाव ऐकता दचकून गेलो.
तसाच परतून घराकडे आलो,
तसाच परतून घराकडे आलो.
घराकडे आलो दादा थंडागार झालो.
घराकडे आलो दादा थंडगार झालो.
असं कसं
मध्ये वर शिरलो, जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं. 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 जुनं सारं गेलं दादा नवं नवं आलं.
आलं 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 नवं नवं आलं.
जुनं सारं गेलं दादा, नवं नवं आलं.
गेले पूर्वीचे माणसं, गेल्या पूर्वीच्या बाया, गेले पूर्वीचे कुत्रे आणि गेले पूर्वीचे घोडे.
माणसं, बाया, कुत्रे, घोडे,
लक्षात घ्या, जे माझ्या वयाचे असतील, जे माझ्यापेक्षा वयस्कर असतील, तो काळ त्यांना जरूर कल्पना असेल. कसा काळ होता माऊली तो? प्रत्येक साडेतीन चारले मनी आई उठे, तगारीमा धान्यले, माऊली घट्यावर दळण दळे, दळण दळताना ती माऊली गाणं म्हणे. गाणं कोणता होता तो? रामना नाव ना, भावना नाव ना, नवराना नाव ना.
नावना
अरे ती ताकद, ती शक्ती त्या पीठमा होती. मनीषने आपण शंभर वर्ष, एकशे दहा वर्ष जगू.
जगत होतो.
कसाने डायबिटीस आणि कसाने बीपी, कारण की ते पॉवरफुल पीठ होतं. आतेना पीठमा पॉवरच नाही ना. मनीषने चाळीस पन्नास मा जावराय राहिना. आणि याला कारणीभूत फक्त आजचा बाप.
तो कसा हो?
आज ना बापने भावना कुठली आहे? मना अंडेरनी कामच करायला नको.
हो
बापनी भावना. बाप विचारताना काय विचारस? पक्क घर शेका, नोकरीले शेका आणि मग जमीन शेका.
शेका शेका
अरे मग तुम्ही अंडेर काम करायला नको, मग तू जमीन विचारसच का साले?
कसाले
विचारूच नको ना. शिवाभाऊ, प्रत्येक माझ्या आई तिचा जन्मसिद्ध हक्क आहे.
हो
कुठला? सकाळ संध्याकाळ तिच्या हातून चार लोक नेमाने जेवायलाच पाहिजे.
पाहिजे.
चार लोक कोण? दोघं सासू सासरे, नवरा बायको. हे दोघं लोक तिच्या हातून जेवायलाच पाहिजे, हा तिचा नियम आहे. शिवाभाऊ, जो आईबापाची सेवा करत असेल तो जगात महान मुलगा.
हा महान मुलगा.
आणि बापांना माझी विनंती, मुलांना एवढं बी शिकू नका की आपला मुलगा परराष्ट्रात जाऊन आपली प्रेत यात्रा मोबाईलवर पाहिल, इतकं बी शिकू नका. किती वटमध्ये बोलतात, एक कोटीना बंगला बांधलेले. अरे पण त्या बंगला मारावाले कोणीच नाही ना, सुनाट पडेल तो बंगला. शिवाभाऊ, आणि जी सासू सासऱ्याची सेवा करत असेल ती जगात महान स्त्री.
हो
जो आईबापाचे हाल करत असेल तो एक नंबरचा पापी.
पापी
जी सासू सासऱ्याचे हाल करत असेल तिला पंढरीचा पांडुरंग झाल्यावर फट्या टांगाशिवाय सोडत नाही.
नाही.
म्हणून त्यांनी सुद्धा सासू सासऱ्याची सेवा. शिवाभाऊ, आज तरुणस्वर कितला बिकट प्रसंग आहे.
हो
चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षी वय वैगी तरी त्यासले पोरी भेटतीत नाही. एवढा बिकट प्रसंग तरुणस्वर आहे.
अहो बाबा, तुम्ही असा विषय मागे विषय काढताना कळ कोय मला तर जुन्या आठवणी जाते. तुम्ही आता बोलता बोलता बोलणार ना, तरुण पोरं किती बिकट प्रश्न आहे वा. त्याचं लग्न होतं नाही, पोरी भेटायला नाही, बरोबर आहे का नाही?
हा ना,
काय सांगा तुमले, बराच खेळा पाडा तिकडे तुम्ही, बराच लोक हात होते बागाला ना स्वयंपाकात होते चला ना आता बोला होतो मग असे वखर सगळे बाहेर लागेल तुझं काय लागीर आहे ना?
हा काय, हा हा साहेब,
न्या आमचा हातीना पुरुष खरे का? हातीना पुरुष खरे दिनभर एवढं फिरतात, दिनभर एवढं फिरतात. पहिले रात्री उठून बसा बसा टाक देतस, चारा टाकत पहिले उगार काढतो ना मग.
शिवाभाऊ, आजच्या जमान्यात हो बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
हे बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
बायको ती धमकून नवऱ्याला बोले,
दळून आणा माई मी काम करून आले,
दळणाला माय मी काम करून आले,
डोक्यावर दळण घेऊन
तुरु तुरु चाले.
डोक्यावर दळण घेऊन तुरु तुरु चाले,
पैसे नाही दळायाला धान्य काढून दिले,
पैसे नाही दळायाला धान्य काढून दिले,
पुन्हा पुन्हा बायको ती नवऱ्याला बोले,
पुन्हा पुन्हा बायको ती नवऱ्याला बोले,
कारभारी आज पीठ कमी कसे आले,
कारभारी आज पीठ कमी कसे आले,
तेथे नंदी बैल डुगू डुगू मान आले.
तेथे नंदीबाई डुगु डुगु मान हाले.
आता कसं
जुनं सारं गेलं दादा नव नव आलं, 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 जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
आज आज शिवाभाऊ, पूर्वीचा माणसांचा ड्रेस, माझ्या आयांचा ड्रेस कसा ड्रेस होता?
हा ड्रेस ड्रेस
अंबानेरी पान, सोलापुरी नाटी.
पान नाटी.
अवती नेसून आई माऊली जर शेतात जायची, आर काठी बोर काठी जर पदरले लटके, अरे माऊली जर झटका भरे, आर काठी बोर काठी बांधवर जमा.
अशी ती पूर्वीची साडी होती, कारण तो खादीचा कपडा होता.
तिने जर झावर शिवायची,
थंडीच वाजे नाही.
पूर्वीचा माणूस भरदार दाढी, भरदार मूछ, तीन कोणी पगडी, अंगमा बारबंडी, पायमा मुंड जोड, माणूसकडे फिरी देखत.
मोठ जोडा मागे फपडावर.
अरे गलीने जर निघाला
एखादी छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप, तानाजी मालुसरे.
आणि आते ना जमानामा हो साडी गेली पगडी गेली,
गेली बारबंडी,
ही साडी गेली पगडी गेली,
गेली बारबंडी,
आता बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
या बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
या बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
या बोडक्या लोकांच्या झुंडीच्या झुंडी,
डोक्यावर टोपी नाही तपेल्याच्या हांडी,
डोक्यावर टोपी नाही तपेत्याची हांडी,
या इंजरीच्या आतमधून निघल्या अंडरपॅन्टी,
या इंजरीच्या आतमधून निघल्या अंडरपॅन्टी,
रस्त्याने चालताना होते भांडा भांडी.
रस्त्याने चालताना होता भांडा भांडी.
हो आता कसं
जुनं सारं गेलं दादा नव नव आलं, जुनं सारं गेलं दादा नव नव आलं, जुनं सारं गेलं दादा नव नव आलं.
येथे नाचत मासे चालतात.
झिंगे बोंबडी उड्या मारतात आणि खेकड्या डिस्को करतात. बापू तुम्ही शाळेमध्ये शिकले त्यांनी.